देव हरी हरी. श्री गणेशाय नमः, श्री रघुनाथाय नमः, श्री लक्ष्मी नमः, श्री सरस्वती नमः, श्री गोपाल कृष्णाय नमः, श्री गंगाजी बापू देवताय नमः. देखता नगर वृत्तांत कपी स्वानंदे डुलत पुढे देखिला भरत अति विस्मित स्वय झाला.
मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. नागेंद्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. शरदिन्दु समाकार परब्रह्मस्वरूपिणी वासरापीठ निलये सरस्वती नमोस्तुते. असो, संपूर्ण गावकरी मंडळीच्या श्रोते मायबापांच्या चरणारविंदी नतमस्तक होऊन, मारुतीरायांच्या चरणारविंदी नतमस्तक होऊन कथेला प्रारंभ. उर्वरित कथेचा कथाभाग असा आलेला आहे की मारुतीराय बाणांच्या पाठीमागे येऊन आणि राजा रामचंद्र प्रभूच्या नगरीतलं वातावरण पाहून अतिशय विस्मित, आश्चर्यचकित झालेले आहेत म्हणतात.
जटाधारी वल्कलांबरा तापस वेशे मनोहारा राजीवलोचन श्याम सुंदरा अति मनोहर साजिरा.
अशा प्रकारे असणारे राजा रामचंद्र प्रभूच्या भावाचं रूप म्हणजे भरताचं रूप कशा प्रकारे होतं? जशी काही राजा रामचंद्र प्रभूने वल्कले परिधान केली होती तशाच प्रकारची, जशी त्यांनी जटांच्या वळल्या होत्या तशाच प्रकारच्या जटा सुद्धा वळल्या होत्या आणि राजा रामचंद्र प्रभू सारखं त्यांचं सुद्धा रूप अतिशय मनोहर असं हनुमंतरायांनी पाहिलेलं आहे म्हणतात.
ठाण मान गुण लावणे कळविण्यास प्रसन्न वदन देखता कपी उद्गिना रघुनंदन येथे का?
अशा प्रकारे मारुतीरायाने भरताकडे बघितल्याच्या नंतर मारुतीरायाला खूप आश्चर्य वाटलं आणि असं वाटलं की एवढा लक्ष्मण दादाला शक्ती लागलेली आहे आणि राजा रामचंद्र प्रभू इथे येऊन कसे काय बसलेले आहेत म्हणून मारुतीराय त्यांच्याकडे विस्मयाने पाहू लागले म्हणतात.
मनोमय करुणी नमन पुरुषार्थे शोभन काय बोलत कपिनंदना कोण विघ्न तुझा.
अशा प्रकारे असणारे राजा रामचंद्र प्रभू जाणून मारुतीराय विचारू लागले हे बघा म्हणजे प्रभू राजा रामचंद्र, तुम्हाला कोणतंही विघ्न आलं होतं म्हणून तुम्ही इथे येऊन बसलात. रणांगणाला तुम्ही पाठ दाखवली आणि लक्ष्मण दादा मूर्छेमध्ये सोडून इथे येऊन बसला आहात. म्हणून राजा रामचंद्र प्रभूला जसा जाब विचारायचा तसा भरताला हनुमंतराय विचारू लागले म्हणतात.
म्हणवी तोषी आत्मा राम, दिससी दुःखाचा राम, रणे सांडिला युद्ध धर्मा, परमा धर्म तुवा केला.
अशा प्रकारे असणारे राजा रामचंद्र प्रभूला उद्धटपणानं बोलत होते. राजा रामचंद्र प्रभू, तुम्ही हे काम नाही बरोबर केलं म्हणले, तुम्ही अधर्म केलेला आहे, तुम्ही अधर्मी आहात, पापी आहात. भावाला रक्ताच्या थारोळ्यामध्ये सोडलं, रणभूमी सोडली आणि इथे येऊन लपला आहात. अशा प्रकारे राजा रामचंद्र प्रभू हनुमंतराय भरताला बोलू लागले.
धीर वीर परम उदार, रण परवीन महासुरा, पुराणे गर्जती अपार, ते समग्र लटिकेची.
अरे, अहो, तुम्ही काही साधे सुधे मनुष्य नाही म्हणले. रणयोद्धे आहात, रणसंधान सगळं साधलेलं आहे तुम्ही. फक्त छोट्या कामासाठी तुम्ही इथे पाठ दाखवून आलेला आहात. तुमचा अधर्म झालेला आहे, हा धर्म नाही. आणि हा तुम्हाला धर्म जाणता आहात, तुम्ही धर्माला अनुसरून आहात. मग तुम्ही अशा प्रकारची रणाला पाठ का दाखवलीत राजा रामचंद्र प्रभूला? हनुमंतराय जाब विचारत होते म्हणतात.
लटके तुझे कुळशिळा, लटके तुझे व्राता सकळा, लटके तुझे प्रताप बळा, लटिकाची केवळ पुरुषार्थ.
अशा प्रकारे असणारे मारुतीराय म्हणत होते, राजा रामचंद्र प्रभू, तुम्ही फक्त खरेपणाचं सोंग दाखवतात, तुम्ही सगळ्या कामामध्ये खोटे आहात. तुमचं बंधुप्रेम खोटं, तुमचं रणसंधान खोटं, तुमचा धर्म खोटा, सगळं काही खोटं दाखवतात. आणि तुम्ही काय म्हणजे खऱ्याचा फक्त आम्हाला डाव दाखवलात, सगळ्यांना तुम्ही संकटात आणलं आणि सोडून पाठ फिरवून आता इथे येऊन लपलात. असं राजा रामचंद्र प्रभू समजून मारुतीराय भरत दादाला बोलू लागले म्हणतात.
तुझ पुरुषत्वाची नाही काही, स्त्री तुझ माझी नाही, नपुंसकाहुनी पाही. येस तोही लटकाचे.
अशा प्रकारे असणारे मारुतीराय म्हणत होते, तुझा पुरुषार्थ सुद्धा खोटा आहे. तू नपुसक आहेस म्हणजे राम नाहीस, आत्म्यातला आत्मा राम नाहीस, तुझा सगळा व्यवहार खोटा आहे, अशी द्वेष, अशी वल्गना मारुतीराय करत होते म्हणतात.
लटकी तुझी धरती कीर्ती, लटकी तुझी सूर्य शक्ती, लटके तुझे ते गाते, लटकाने ते श्रीरामा.
अशा प्रकारे म्हणले, तुझी कीर्ती लटके, तू जो धर्तीवर रामचंद्र प्रभू म्हणून आलेला आहेस तो सुद्धा तू खोटा आहेस. तू कोणत्याच प्रकारे खरा धर्म दाखवत नाहीस. तुला खरा धर्म दाखवायची आता पुढे काहीही म्हणले आज्ञा देणार नाही कोणी. तुला राजा रामचंद्र प्रभू सुद्धा कोणी समजणार नाही. अशा प्रकारचे मारुतीराय भरत दादाला बोलू लागले.
व्रताची वाढविले नाम, व्रता तुझे नेम धर्म, व्रता तुझे धर्मा धर्मा, रघुत्तमा व्रताची.
अरे म्हणजे तुझं नाव सुद्धा बरोबर नाही. राजा रामचंद्र प्रभू या नावाला तू कलंक आहेस. अशा प्रकारचं हनुमंतराय भरत दादाला वारंवार वल्गना करीत होते आणि राजा रामचंद्र प्रभूच्या नावाचा धिक्कार करत होते. आणि राजा रामचंद्र प्रभू समजूनच मारुतीराय भरत दादाला वारंवार शिव्या देत होते म्हणतात.
जे तुका पुरुषार्थ केला ती तुका वायाची वाढविला, शास्त्र धर्मा बोल लाविला, रणी सांडिला सुमित्रा.
अरे म्हणजे तू व्यर्थ रण मांडलं, व्यर्थ आपली सीता गेली म्हणून वल्गना केली आणि लहान्या भावाला तिथं रक्ताच्या थारोळ्यामध्ये सोडून इकडे पळून आलास. तू हे रणच मांडायला पाहिजे नव्हतं, अगोदरच तू इकडे यायला पाहिजे होतं. अशा प्रकारचे हनुमंतराय भरताला बोलू लागले.
विभीषण शरणागत वानर सांडिले अनाथ, सुग्रीवे सांडिला तेथ, रावण घात करावया.
अशा प्रकारे असणारे म्हणजे विभीषण तुला देव समजून शरणागत आला होता आणि हनुमंतराय मारुतीरायाला काय वाटलं, तू राजा राम म्हणून सगळे वानर तुझ्या शरणागती आले होते, तुझी सहायता करायला आले होते. अंगदाला सोडलं, सुग्रीवाला सुद्धा सोडलं. कोटला सुग्रीव आणि कोटला राम होतास, तुझ्यासोबत मैत्री केली, त्या मैत्रीला लात मारली आणि तुला तुझ्या सख्या भावाची सुद्धा पर्वा वाटली नाही. तू त्याला सुद्धा रक्ताच्या थारोळ्यामध्ये सोडून आलेला आहेस. असं मारुतीराय राजा रामचंद्र प्रभूला बोलू लागले.
आम्ही एक एक गोळा अंगुळ गिळू शके ब्रह्मांड गोळ काय रावणाचे बळ रणी सकळ जिंकावया.
अरे म्हणले, आम्ही काय एक एक वानर किती ब्रह्मांडाची शक्ती असणारे होतो, तुला पाठी राखे झालो होतो, परंतु तुला एवढंही समजलं नाही. तू रणांगणाला पाठ दाखवून इथे आलेला आहेस, तू हे काम बरोबर केलेलं नाही. अशा प्रकारचे मारुतीराय भरताला राजा रामचंद्र प्रभू समजून बोलत होते म्हणतात.
घाई तळमळी सौमित्रा रणी सांडुनी सत्वर पळालासी तू रघुवीरा बाण समोर धाडिला.
अशा प्रकारे असणारे मारुतीराय म्हणत होते, एवढ्या रक्ताच्या थारोळ्यात पराया देशामध्ये परक्या मुलकामध्ये तू तुझ्या भावाला सोडलेला आहेस, तुला लाज वाटत नाही का? तुझा भाऊ तुला कसा सोडावा वाटला? अशा प्रकारची वल्गना देत होते. आणि मारुतीराय वारंवार राजा रामचंद्र प्रभू समजून भरताला बोलत होते म्हणतात.
मुहूर्त एक रातो सीते सेने आणि तो औषधी ते उठ बोलिया सुमित्रा ते रावणा ते मारी तो.
अशा प्रकारे म्हणले, मी तुला काय सांगितलं होतं? एका रात्रीमध्ये जाऊन पर्वत आणील, सौमित्राला उठविण्यास मध्ये आम्ही सहायता करील आणि आपण सगळे मिळून रावणाचा वध करू. तरी तुला आमचं म्हणणं समजलं नाही, तू रणभूमीला पाठ लावलीसच. अशा प्रकारचे मारुतीराय बोलत होते.
श्रीराम थोरा न्याय केला, एकळ बंधुरणी सांडिला. आय गदा भरताच्या गीता झाला, पाहू लागला आकाशी.
आणि मारुतीरायाचं बोलणं ऐकल्याच्या नंतर भरताने मारुतीरायाकडे लक्ष दिलं. मारुतीराय हे काय बोलत आहे? कोणता राम, कोणता लक्ष्मण आणि कोण मारुती, हे हनुमंतराय बोललेलं भरताच्या काहीच लक्षात येत नव्हतं, म्हणून तो आश्चर्यचकित होत होता म्हणतात.
कपी रूपे पर्वताकार पुछे बांधुनी डोंगर गगनी जातसे सत्वर गरजत थोर राम नामी.
अशा प्रकारे म्हणले, मारुतीराय कसे दिसत होते? द्रोणागिरी पर्वतापेक्षा मोठे दिसत होते आणि शेपटीमध्ये द्रोणागिरी पर्वत बांधलेला होता आणि आकाश मार्गाने जात असलेला भरताने पाहिल्याच्या नंतर भरत अति विस्मित होत होते म्हणतात.
काव्य रूपे पर्वताकार पुछे बांधून डोंगर गगनी जातसे सत्वर गरजत थोर राम नामी.
अशा प्रकारे म्हणजे भरत महाराजाला काय वाटू लागलं? आश्चर्य वाटू लागलं. कारण हा वानर आहे, एवढा बलाढ्य आहे आणि आपल्या शेपटीमध्ये पर्वत बांधून कुठे नेत असेल, कशाकडे करता नेत असेल, अशा प्रकारच्या अनेक कल्पना भरताच्या मनात येत होत्या म्हणतात.
दिसे अति बळे बळवंता, गळे गाळा दृष्टी नानेता, बाण देखून ना मागेता, सत्वर येथे पयाला.
हो. बर. अशा प्रकारे असणारे कसा होता? अति बळवंत होता आणि तेजाभिमानी होता आणि आपल्या पुच्छामध्ये पर्वत बांधून नेत होता. याचं कारण अजूनही भरत महाराजाला कळालं नव्हतं, अशा प्रकारचं सांगत आहे.
होय रामदूताचा साचारा, युद्ध मांडले घोरांदर, पर्वती घेऊनी सत्वर, करावया सहार जातसी.
अशा प्रकारे असणारे म्हणले मारुती रायाने सांगायला सुरुवात केलेली आहे, मी रामाचा सेवक आहे आणि रावणातनं आणि राजा रामचंद्र प्रभूचं युद्ध आहे, अशा प्रकारची माहिती द्यायला आता सुरुवात करतील म्हणतात.
प्रसंगे वेते हा पातला, फुसो व्रतांत वहिला, 14 वर्षा पाठी भेटला, रामे धाडिला कृपाळू तत्वे.
बर बर. आणि भरत महाराजांच्या मनामध्ये येत होता, माझा भाऊ मला सोडून 14 वर्ष झालं गेलेला आहे आणि त्याच्या मनामध्ये माझ्याविषयी काहीतरी दया निर्माण झाली असावी, काहीतरी करुणा निर्माण झाली असावी, माझी आठवण आली असावी, म्हणून माझ्या दादाने माझ्याकडे दूत पाठवलेला आहे, अशा प्रकारचं भरत महाराजांच्या मनामध्ये वाटत होतं म्हणतात.
श्री राम दीन दयाळा, राम भावार्थ भुकाळा, राम प्रेम सनिहाळा, प्रणत पाळ श्री रामा.
हो. अशा प्रकारे असणाऱ्या भरताच्या मनात वाटत होतं की राम कसा आहे, माझा भाऊ खूप दयाळू आहे, भक्तांचा प्रतिपादक आहे, भक्ताचं रक्षण करणार आहे आणि माझी त्याला यावेळी खूप आठवण झाली असावी, माझा भरत कसा असेल याचं काहीतरी आपण राज्यकारभार पाहावा, आपण त्यांची विचारपूस करावी, सुख समाधान विचारावं, या विचाराने भरत महाराज मनामध्ये विचार करू लागले म्हणतात.
राम जीवाचे जीवा, राम जीवाचे अंजन, केले जीवा समाधान, राम चिद्गना वळला.
जय श्रीराम. अशा प्रकारे असणारे भरत महाराज मनात विचार करत होते, राम कोण आहेत? सकळ जीवामधला आत्मा राम राम आहेत, आनंद चितघन राम आहेत, परम कनवाळू राम आहेत. म्हणून अशा कनवाळू राजा रामचंद्राने, माझ्या दादाने माझ्यासाठी हा दूत पाठवलेला असावा असं मला निश्चित वाटत आहे, असा मनामध्ये विचार भरत महाराज आणू लागले म्हणतात.
राम कथे विनवित बहुत दिवस होतो पीडित.
हो. बर.
रामे कृपा करुणी त्वरिता कपी पर्वता पाठविला.
हो, अशा प्रकारे असणारे भरत महाराजांच्या मनामध्ये वाटत होतं की मी 14 वर्ष झालं राजा रामचंद्र प्रभूची आठवण काढत होतो, दुःखी होतो, पीडित होतो, कारण त्यांचा माझा वियोग झालेला आहे आणि या वियोगामुळे, या वियोगाची विचार करून माझ्या दादाने माझ्याकडे कपी म्हणून हा दूत पाठवलेला असावा असा विचार भरत महाराजांच्या मनामध्ये आला होता म्हणतात.
यासी पुसता प्रभृती समग्र रामकथा सवित रामा सांगेल वानर अति चतुरा दिसता.
हा. अरे म्हणजे माझ्या दादानं पाठवलेला दूत खूप चांगला दिसत आहे, म्हणजे हा खूप चतुर दिसत आहे आणि मला माझ्या दादाची सविस्तर माहिती सांगेल असं मला याचा काय अंदाज वाटत आहे, अशा प्रकारचा मनात विचार भरत करू लागले म्हणतात.
आयसे विचारुणी मनी भरत सादर राम श्रवणी पुसता झाला ते क्षणी प्रेमे करुणी कपिशी.
हा. बर. अशा प्रकारे असा मनात विचार आणला आणि सादर प्रणाम करून हनुमंतरायाच्या सेवेकरिता भरत महाराज त्यांच्या जवळ येऊन साष्टांग नमस्कार करून उभे राहिले म्हणतात. भरत महाराज आपल्या दादाची कथा ऐकायला अति उत्सुक झालेले होते.
कोण कै झालासी कोठुने पुछे पर्वत काय म्हणून राम भेटी तुझ कैसने कृपे करुणे बोलासी.
बर. अशा प्रकारे असणारे म्हणजे भरत महाराज हनुमंतरायाला विचारत होते, तू कोण आहेस, कोठून आलेला आहेस, कोठे जात आहेस आणि कशासाठी आपल्या शेपटीमध्ये हा पर्वत बांधून नेत आहेस, तुला रामाची ओळख कशी झाली आहे, अशा प्रकारची माहिती भरत महाराज हनुमंतरायाला विचारू लागले म्हणतात.
राम कैसा कोटील कोण तुझ कोपाय काय कारण कोठे पडिला लक्ष्मण वानर गण ते कैची.
हनुमंतरायानं बोलायला सुरुवात केलेली आहे. राम म्हणतात ना, मग तुम्ही लक्ष्मणाला कोण लक्ष्मण, कोण राम आणि कोण हनुमान, अशा प्रकारचं भरत महाराज हनुमंतरायाला विचारू लागले, तुम्ही कोण आहात आणि हनुमंतरायाची म्हणजे तुमची आणि रामाची भेट कोठे झाली, कशा प्रकारे झाली याची सविस्तर माहिती मला सांगा, अशा प्रकारचं भरत महाराज हनुमंतरायाला विचारू लागले.
कैसा बिभीषण शरणांगत कोठे रावणेची धूर्त होत लक्ष्मण केवे झाला मूर्छित कोणही तो युदासिया.
अशा प्रकारे असणारे भरत महाराज विचारू लागले, अरे म्हणजे बिभीषण कोण, सुग्रीव कोण, अशा प्रकारचं विचारत होते. आणि कोणासोबत युद्ध झालं म्हणून लक्ष्मण मूर्छना येऊन पडलेला आहे, अशी माहिती मला सांगा. अशा प्रकारचं हनुमंतरायाला भरत महाराज विचारू लागले म्हणतात.
कोण्या अरथा तू गेलासे, पर्वत कशाला घेणे दोषी?
अरे!
वेळोवेळा राम स्मरणी, रामे तुम्हासी सखे कैसे.
आणि असं कोणतं युद्ध झालं होतं म्हणले लक्ष्मण दादा मूर्छित पडले आणि तू कोण, कशासाठी हा पर्वत आणत आहेस, का जात आहेस, तुझी रामाची भेट कशी झाली आणि हा पर्वत घेऊन का जात आहेस, अशा प्रकारची सगळी माहिती हनुमंतरायाला भरत महाराज विचारू लागले म्हणतात.
हाच मूळ माझा संदेहो, तुवा छेदावा मा बावा, जेणे उदास होसी पाहू, कथा न्यावो सांगता.
अरे! आणि म्हणले भरत महाराज हनुमंतरायाला विचारू लागले, तुम्ही याची सगळी सविस्तर माहिती मला सांगा, माझ्या मनातला संदेह फेडून टाका, माझ्या मनामध्ये खूप विचार येत आहेत, मला भीती वाटत आहे. अशा प्रकारचं भरत महाराज हनुमंतरायाला विचारू लागले.
तुझे मुखे राम स्मरण म्हणून तुझालो शरण, उलटी घालितो लोटांगण, राम कथन मज सांगा.
अरे, तुझ्या मुखामध्ये वारंवार राम नामाचं स्मरण होत आहे आणि तू कस काय एवढं रामनामाचा निस्सीम भक्त आहेस आणि राम नाम तू घेतोस म्हणूनच मी तुला शरण आलेलो आहे आणि माझ्या दादाची सविस्तर कथा मला सांग. अशा प्रकारचा हनुमंतरायाला भरत महाराज बोलू लागले.
भरत प्रेमाचा संपूर्ण प्रेमी बांधिला कपिनंदन, नवळ कोणी भरताचे ना राम म्हणून उपहासिया.
अशा प्रकारे असणारे भरत महाराज म्हणजे अति कनवाळू, रामासारखीच रामाची दुसरी प्रतिमा असणारे आणि भरपूर स्नेह भरीत होते म्हणतात. आणि मारुती रायाच्या चरणारविंदी नतमस्तक घालून काय बोलत होते?
उपहास मिसे कपिनाथा श्री रामा ते वर्णिता सूक्ष्म सर्व कथा अनंता सदोदित सांगता.
अशा प्रकारे असणारे श्री रामचंद्र प्रभू समजून मारुती रायाला नमस्कार घातला भरत महाराजांनी आणि विचारू लागले, हे हनुमंतराय, तुम्ही काय करा म्हणले, माझ्या दादाची संपूर्ण सविस्तर माहिती मला सांगा. अशा प्रकारचे भरत महाराज हनुमंतरायाला विनंती करत होते म्हणतात.
येते मी न ते पण घेसे,
हो.
लटिकाचे प्रेमा दाविसे, हा. जगाशी जैसा ठकवितोसे, तैसे मजसी चाले ना.
अशा प्रकारे म्हणले, तू कसा आहेस, बुद्धिदाता आहेस, तू जगाला ठकवशील, पण माझ्या पुढे तुझे काय म्हणले बोल चालणार नाहीत. मला सगळं काही खरं खरं सांगावं लागेल, माझ्या समोर एकही शब्द खोटा चालणार नाही आणि तू मला खरी तीच माहिती द्यावी लागेल, असे भरत महाराज हनुमंतरायाला बोलू लागले.
उघड सर्वत्र जी असुनी विश्व लावेश जगीच जगान दिससे पाताल पशी सूक्ष्म तत्विया.
हो.
जे जे पावया निघाले ते ते उघडे नागवले, नागवे हळाळीत केले, हिंडविले दिगंती.
बर. हो. अशा प्रकारे म्हणले, माझ्या समोर जर कोणी खोटं बोलेल तर मी त्यांना सोडणार नाही. जो माझ्या समोर खोटं बोलला त्याची मी काय अवस्था केलेली आहे ही मी जाणतो आणि माझे राजा रामचंद्र प्रभू जाणतात, आणि तुम्ही ते लक्षात आणून मला सविस्तर कथा सांगावी अशी भरत महाराज हनुमंतरायाला विनंती करत होते.
एकी जानाची वरजिले, एक पाल खाऊ लागले, एक तर्ण रस सेविले,
हो. बर.
पाहू
पाहू लागले तुझ लागे.
अशा प्रकारे असणारे म्हणले, आम्ही पाले खाणार, पाला खाऊ लागले कोणी आणि कोणी रस सेवू लागले आणि आम्ही काय म्हणले वनामध्ये राहणारे होतो. अशा प्रकारची सविस्तर माहिती सांगायला हनुमंतरायाने सुरुवात केलेली आहे म्हणतात.
एक माता जटा भार, एक वळीले शरीरा,
बर. हो.
एक सेवेते उदक मात्र, एक निरहे सांडिले.
देवाचे देवाला पाहायला निघाले लोकांना, साधू झाले, असे झाले, देव पाहिले म्हणाले.
हा.
जरा फास्ट घ्या महाराज. देव पाहायला निघालेले लोकांचे वर.
एक झाले जी बोडके,
बर.
दंडी मुंडी भगवे सुडके, एकी वेडीले फडके, एक बोलके अति चतुरा.
हो. हा. अशा प्रकारे असणारे म्हणले खूप महात्मे झाले. कसे झाले? कोणी बोडखे झाले, कोणी जटावळ्या, कोणाच्या नखाच्या शिंबळी झाल्या म्हणले. आणि असे साधू महात्मे माझ्या समोर आलेले राजा रामचंद्र प्रभूची माहिती सांगायला हनुमंतराय बोलू लागले म्हणतात.
आयसे पाहता तुझ लागी सर्वता न दिससी जगी, असून त्यांच्या सर्वांगी भ्रमण वेगी करवीसी.
अशा प्रकारे असणारे म्हणले, सगळ्याच्या शरीरामध्ये असणारे तुम्ही राजा रामचंद्र प्रभू आणि मी सुद्धा त्यांच्याच सानिध्याने भ्रमण करतो. माझा वेग सुद्धा सगळा रामनामामुळे होतो. अशा प्रकारे मारुतीराय बोलत होते.
ते मजसी नाचा माता, मी जाणा तसे समस्ता.
बरं.
लपलासी जेथा तेथा, मी समस्त सांगेन.
अशा प्रकारे असणारे मारुतीराय म्हणत होते की समस्त तुम्हाला काय मी वर्तमान सांगेल. जळी स्थळी असलेला राजा रामचंद्र प्रभू आणि त्यांची माहिती मी तुम्हाला सगळ्या प्रकारे सांगणार आहे, असं मारुतीराय भरताला बोलू लागले.
पाद्या भेने लपसे, बापुडी बीडा लाविसी, शेकी पाणी होऊन रासे, हे कोणासी लक्षे
अशा प्रकारे म्हणले राजा राम, मारुतीराय आणि राजा भरताचं संधान चालू होतं की तुम्ही कुठे राहता? जळी स्थळी काष्टी राहता, शेकी राहता, परंतु माझ्या दादाचा आश्रय असल्याशिवाय इथे काहीही नाही. अशा प्रकारचं भरत महाराज हनुमंतरायाला बोलू लागले.
निर्धारे माग काढिता, वेळ न लगे जळी बुडता, मती ऐसा तळपता, लाज सर्वता सेना.
अशा प्रकारे म्हणले, जिथे जळी स्थळी जळामध्ये बुडत असतानाही कोण वाचवतो? राजा रामच वाचवतो. आणि काष्टी जळत असतानाही राजा रामच वाचवतो. असा चराचरातला राम भरत महाराजाला हनुमंतराय सांगत होते म्हणतात.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ.